श्रावण सुरू झाला की त्याचसोबत भरपूर सारे सण उत्सव देखील सुरू होतात आणि आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे परंपरेप्रमाणे देवाला नेहमीच काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. मग यातच नेहमीचाच महिलांना पडणारा प्रश्न ते म्हणजे आज नैवेद्यासाठी काय बनवू. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करणारे सर्वच देवांना खूपच आवडणारे चुरम्याचे लाडू, जे बनवायला खूप सोपे आहे आणि त्यातले त्यात खिशाला देखील परवडणारे आहे. गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येकजण हे लाडू अगदी प्रेमाने देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता किंवा मुलांना छोट्याशा मधल्या वेळेमध्ये खाण्याकरिता पौष्टिक लाडू बनवू शकता. चला तर मग लगेच या साध्या सोप्या महत्त्वपूर्ण रेसिपीला सुरुवात करूयात. हे चुरम्याचे लाडू गव्हाच्या पिठापासून बनवले जातात. त्याकरिता मी अजिबात न चाळता 2 कप गव्हाचं पीठ घेतेय. हेच जर गव्हाचं पीठ तुमच्याकडे थोडंसं जाडसर दळलेलं असेल तर अतिउत्तम, पण साधं नेहमीचंच रेग्युलरचं चपातीचं कणिक असेल तरी देखील चालणार आहे. त्यावर आपण एक दुसरा उपाय करणार आहोत. 2 कप गव्हाचं पीठ, त्याकरिता चिमूटभर मीठ टाकूयात. काही जण नैवेद्याच्या लाडूंमध्ये मीठ वापरत नाही, त्यांनी नाही वापरलं तरीही चालेल. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे हे लाडू प्रत्येकाला परवडणारे आहे, त्यामुळे आपण यामध्ये कमी तुपाचा वापर करणार आहे. म्हणूनच मी फक्त 1/4 कप साजूक तूप घेतलंय. यातील सध्याला फक्त 2 चमचे तूप आत्ता वापरतीये. तुम्हाला जर जास्त तूप घालायचं असेल तर तसं देखील तुम्ही करू शकता. आता हे आपण या पिठाला व्यवस्थित असं चोळून घेऊयात, म्हणजे एकसारखं पिठाला लागलं जातं आणि यामुळे लाडूंना टेस्ट जास्त छान येते, सोबतच ते दाणेदार देखील तयार होतात. व्यवस्थित तूप चोळून झालं, आता यामध्ये थोडं थोडं करत दूध घालूयात आणि अगदी जेवढं तुम्हाला घट्टसर कणिक भिजवता येईल तेवढं घट्टसर भिजवून घेऊयात. दूध मात्र आपल्याला या ठिकाणी हलकसं गरम वापरायचंय, पण जास्तही गरम नसावं. तर बघा या पद्धतीने अगदी थोडं थोडं करत दूध टाकतीये आणि हे कणिक भिजवून घेतीये. 2 कप पिठाकरिता मला साधारणतः 0.75 कप दूध या ठिकाणी लागलं असेल. हवं तर यापेक्षा थोडंसं कमी दूध वापरलं तर चालेल, पण जास्त दूध वापरू नका. जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर पाणी वापरलं तरीही चालेल, पण दुधामुळे या लाडवांना टेस्ट जास्त छान येते. तर बघा या पद्धतीने अगदी घट्टसर, जेवढी टाईट कणिक मळता येईल तेवढी घट्टसर ही कणिक मळून घेतली आहे. आता असं का, याचं कारण सांगते. कारण कणिक घट्टसर भिजवली की आपले लाडू अजिबात चिकट न बनता प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत तयार होतो आणि हे लाडू अजिबात कच्चे न लागता किंवा पिठळ न लागता छान चवदार लागतात. आता यावर झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊयात.
10 मिनिटे झालेले आहेत, झाकण खोलते तर बघा अगदी व्यवस्थित असं आपलं कणिक थोडंसं भिजलं गेलंय, हलकंसं सॉफ्ट झालंय. आता याचे जेवढे शक्य आहे तेवढे गोळे तयार करून घेते. साधारणतः 3 ते 4 गोळे तयार होतील बघा, मीडियम साईजच्या चपाती एवढे. आता याला शक्य तेवढा गोल आकार देऊन घेऊयात, जेणेकरून हे लाटायला जास्त सोपे पडेल. आता तसं तर याला क्रॅक्स जाणारच आहे, पण जेवढं शक्य आहे तेवढं गोल बनवून घ्यायचं आणि लाटण्याने अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. या आपल्याला मध्यम जाडीच्या लाटून घ्यायच्या आहेत, ना जास्त जाड ठेवायच्या ना जास्त पातळ. जर जास्त जाड पोळ्या लाटल्या तर त्या आतपर्यंत व्यवस्थित खमंग भाजल्या जाणार नाहीत आणि पातळ लाटल्या तर या पोळ्या भाजल्यानंतर वातड तयार होतील, ज्या आपण मिक्सरला दळताना व्यवस्थित दळल्या जाणार नाहीत, त्यांचे जाडसर कण शिल्लक राहतील. सेम पद्धतीने संपूर्ण पोळ्या एक सोबतच लाटून घेतीये. बघा हे कणिक एवढं घट्टसर आहे की या पोळ्यांना क्रॅक्स जात आहेत, व्यवस्थित गोल लाटता देखील येत नाहीये. सेम अशाच पद्धतीने कणिक मात्र तुम्हाला भिजवून घ्यायचंय. आता आपण लगेचच या खमंग भाजून घेऊयात. आता गॅसवर एक तवा ठेवलाय, गॅसची फ्लेम एकदम कमीच राहू द्यात. तव्याला थोडंसं तूप लावून घेऊयात, म्हणजे लाडवांना छान असा साजूक तुपाचा सुगंध येतो. आता एकदम कमी गॅसवर या दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. एक साईड भाजली गेली की पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊयात. मी जास्तही तूप लावणार नाहीये, गरज वाटेल तेवढंच तूप लावून घेणार आहे. आता खमंग भाजण्याकरता झाऱ्याने थोडंसं प्रेस करत राहायचं, म्हणजे या आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातात. तर बघा या पद्धतीने दोन्ही साईडने छान अशी आपली ही पोळी खमंग भाजली गेली आहे. सेम पद्धतीने इतरही पोळ्या भाजून घेऊयात. मागील वर्षी देखील मी चुरम्याच्या लाडूंची रेसिपी शेअर केली होती. ते लाडू मी थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत, जसं की पीठ भिजवलं, त्याचे मुटके केले आणि नंतर तुपामध्ये फ्राय केले. जर ती पद्धत तुम्हाला आवडत असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये थोडंसं तूप हे एक्स्ट्राचं लागतं. तसं तर साजूक तूप खाणं शरीरासाठी खरंच पौष्टिक आहे, पण प्रत्येकाच्या खिशाला ते परवडत नाही. म्हणूनच ही नवीन कृती मी तुमच्यासोबत शेअर करतेय. हे लाडू देखील नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये खुसखुशीत तयार होतात, दाणेदार तयार होतात, जे टाळूला अजिबात न चिकटता पटकन तोंडामध्ये मेल्ट होतात. सेम पद्धतीने इतरही पोळ्या भाजून झाल्यात. तर बघा अजूनही माझं एवढं तूप शिल्लक राहिलं होतं. आता हे मी एका कढाईमध्ये ओतून घेतलं. आता सुरुवातीला तळूयात थोडेसे ड्रायफ्रूट्स. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. छान असे खमंग तळून घेऊयात. तर बघा हलक्याशा बदामी रंगावर ड्रायफ्रूट्स छान असे तळून झाले आहेत. हे मी एका डिशमध्ये काढून घेते.
मी अगोदर सांगितल्याप्रमाणे रेग्युलरचंच गव्हाचं कणिक या ठिकाणी वापरलंय, ज्यामध्ये जास्त दाणेदारपणा नव्हता, म्हणूनच आता घालणार आहोत 2 मोठे चमचे बारीक रवा. तूप छान असं गरम असल्यामुळे लगेचच आपला रवा मस्त फुलला गेलाय. बघा किती छान असं याला दाणेदार टेक्स्चर आलंय, आतपर्यंत भाजला गेलाय, यामुळे लाडवांना दाणेदार टेक्स्चर येतं. आता लाडू छान खमंग खुसखुशीत होण्याकरिता यामध्येच घालूयात 2 चमचे बेसन पीठ. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे देखील लाडूला टेस्ट जास्त छान येते. आता दोनही साहित्यांना छान असं तूप सुटेपर्यंत परतवून घेऊयात एकदम कमी गॅसवर. भाजत असताना आपण सतत हलवत राहायचं हे मात्र लक्षात ठेवा, कारण पटकन बेसन पीठ करपू शकतं, म्हणूनच तर ते रवा भाजल्यानंतरच वापरले. तर बघा मिश्रणाला छान असं हलकंसं तूप सुटलं होतं, लगेचच कढाई गॅसवरून खाली उतरवून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. इकडे आपल्या या पोळ्या देखील थंड झालेल्या आहेत. आता लगेचच या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये तोडून या मिक्सरच्या भांड्यात टाकूयात, कारण हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचंय. शक्य तेवढ्या हाताने चुरून घालते, म्हणजे मिक्सरला पटकन दळल्या जातील. तर बघा संपूर्ण पोळ्या मिक्स करून या मिक्सरच्या भांड्यात टाकल्या. याचसोबत यामध्ये घालूयात 2 इलायची, जी मिक्सरला व्यवस्थित बारीक दळली जाईल आणि याचा फ्लेवर या चपात्यांना पूर्णतः लागला जाईल. याऐवजी तुम्ही इलायची पूड देखील वापरू शकता. आता हे आपण मिक्सरला दळून घेऊयात. तर बघा या पद्धतीने मिक्सरला दळून घेतलं, अगदी छान असं बारीक दळलं गेलंय. हवं तर तुम्ही हे जाड चाळणीने चाळून घ्या आणि जर जास्त मोठे मोठे तुकडे राहिले असेल तर ते पुन्हा एकदा मिक्सरला दळून घ्या. पण माझं एकसारखं व्यवस्थित दळलं गेलंय, त्यामुळे मला पुन्हा फिरवण्याची गरज नाहीये. आता यामध्ये घालूयात 1/4 कप किसलेला गूळ, 2 कप गव्हाचं पीठ, त्याकरिता 2 मोठे चमचे बारीक रवा, 2 चमचे बेसन पीठ आणि आता 1/4 कप गूळ. अगदी परफेक्ट आणि योग्य प्रमाण आहे. सोबतच मगाशी भाजून घेतलेला रवा आणि बेसन पिठाचं मिश्रणही घालूयात, जे आता व्यवस्थित थंड झालं आहे. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तर बघा या पद्धतीने अगदी छान असं दाणेदार आपलं चुरम्याचं मिश्रण तयार झालं आहे. या ठिकाणी आपण अजिबात गूळ वितळवला नाही किंवा कोणतेही पदार्थ तळत बसलो नाही, अगदी झटपट आपलं मिश्रण तयार झालंय. आता यावर मगाशी तळून घेतलेले ड्रायफ्रुट्सही टाकलेत. लगेचच लाडू बांधायला घेऊयात. अगदी सहजतेने हे लाडू बांधले जातात. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे लाडू तुम्ही बांधू शकता. अशा पद्धतीने मिश्रण मिक्सरला दळून घेतल्यामुळे याला खूप छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. गूळ देखील एकसारखा संपूर्ण मिश्रणात व्यवस्थित असा मिक्स होतो. बघा काय मस्त गोल गरगरीत आणि दाणेदार आपला लाडू तयार झालेला आहे.
दिसतानाच किती परफेक्ट दिसतोय. तयार झालेले लाडू तुम्ही 15 ते 20 दिवसांपर्यंत स्टोअर करू शकता. मुलांना सकाळच्या वेळेला नाश्त्याकरिता देखील हे पौष्टिक लाडू देऊ शकता. तसेच श्रावण महिन्यामध्ये भरपूर जण 16 सोमवारांचं व्रत करतात, तर त्याकरिता देखील या चुरम्याच्या लाडूंचा नैवेद्य महादेवांना नक्कीच दाखवू शकता. तयार झालेले लाडू आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसण्याकरिता वरून थोडीशी भाजलेली खसखसही लावून घेतली आहे. खसखस फक्त गरम कढाईमध्ये जरा वेळ भाजून घेतली, गॅस माझा बंदच होता, यामुळे ना खसखस जास्त भाजलीही गेलेली नाहीये किंवा जळालेली देखील नाहीये, अगदी व्यवस्थित तयार झाली आहे. सेम पद्धतीने आणखी एक लाडू तुम्हाला बांधून दाखवते. हे मिश्रण अजिबात कोरडं बनत नाही, त्यामुळे शेवटपर्यंत एकसारखे लाडू सहजतेने बांधले जातात. तर तुम्हाला सांगितलेली ही चुरम्याच्या लाडूंची सोपी कृती कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. आणि भरपूर जणांच्या घरांमध्ये आजी पणजी पूर्वीच्या काळी नैवेद्यासाठी अशाच पद्धतीचे चुरम्याचे लाडू बनवायचे, तर हे तुम्ही यापूर्वी कधी खाल्लेत का हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, मी सांगितलेल्या मिश्रणामध्ये मध्यम साईजचे मोजून 11 लाडू तयार होतात. कारण बऱ्याचदा आपण देवांना 11, 21 याच प्रमाणामध्ये कोणत्याही पदार्थांचा नैवेद्य दाखवत असतो. तर मी सांगितलेलं प्रमाण देखील अगदी अचूक आहे, त्यामुळे तुम्ही ही पद्धत नक्की वापरू शकता. आता हा लाडूच बघा ना, काय मस्त दाणेदार दिसतोय. फुटल्यानंतर हे तुम्हाला आतून देखील याचं टेक्स्चर समजलंच असेल. अजिबात चिकट न बनता छान असा दाणेदार आहे, मौसूत आहे, तोंडात जाताच विरघळणारा. तर तुम्ही आजची ही रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye.